Jalna महानगरपालिका व उजास संस्थेच्या वतीनं महिलांसाठी पर्यावरणपूरक पॅड तयार केले जातात. या उत्पादन युनिटला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल एका कार्यक्रमाचं आयोजन गुरुवारी दुपारी करण्यात आले होते. या युनिटनं वर्षभरात एकोणपन्नास हजार दोनशे तेरा पॅडची निर्मिती केली आहे. यातून सुमारे त्रेचाळीस लाख रुपयांची उलाढाल झाली. यावेळी पालिका आयुक्त संतोष खांडेकर, व्यवस्थापक पूनम पाटकर, अधीक्षक विजय फुलंब्रीकर, केशव कानपुडे, सविता किवंडे आदींची उपस्थिती होती.
जेव्हा आमच्याकडे हे बिर्ला फाउंडेशनचे, आदित्य बिर्ला फाउंडेशनचे सगळी मंडळी आली तेव्हा त्यांनी आम्ही या या प्रोजेक्टमध्ये काम करणारे सांगितलं होतं. तर म्हणजे मलाही वाटलं की याच्यामध्ये काम करायला पाहिजे आणि जर खरं संधी मिळत असेल महापालिकेला, खरं तर हे काम एन जी ओ किंवा प्रायव्हेटमध्ये खूप मोठा बिझनेस आहे की आज जे आपले सॅनिटरी नॅपकिन आहेत आज वापरतात त्याला पर्यायी सॅनिटरी नॅपकिन जे हायजेनिक आहेत आणि इको फ्रेंडली पण आहे, याला पर्याय द्यायचं मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मार्केट प्रोडक्टच इंट्रोड्यूस होत आहेत मोठ्या मोठ्या कंपन्यांचे ब्रँडिंग. तर खरं तर ह्याच्यात मेन उद्देश हाच होता की याचा अवेअरनेस जो आहे तो महिलापर्यंत पोहोचला पाहिजे आणि तो मोठा हर्डल होता आणि मार्केटिंग. तर ह्या दोन गोष्टीवर आमचं डिस्कशन झालं होतं की हे करणार कोण, तर आम्ही आमच्या लोक तयार करतील पण ते विकणार कोण आणि लोकांना लोकांच्या पचनी कसं पडणार हा मोठा विषय होता. तर त्याची जबाबदारी उजासने घेतल्यामुळे आत्तापर्यंत आपण एक वर्षामध्ये या ठिकाणापर्यंत पोहोचू शकलो आहे. दर महिन्याला आपण दोन अडीच हजार प्रोडक्शन करतो, खूप मोठी गोष्ट. इथं जर आपल्याला आणखी स्ट्रेंथ जर वाढवली, आणखी शिलाई मशीन वाढवल्या तर तिथं आपण पाच हजारापर्यंतही जाऊ शकतो याच युनिटला. तर जसं मार्केट अवेलेबल होईल त्याप्रमाणे आपण प्रोडक्शन युनिट एक्सटेंड एक्सटेन्शन करायला आपल्याला अडचण नाही. आमचं पहिला जो एम ओ यू होता म्हणजे ट्राय पार्टी जो केला, आपलं अपेक्स बॉडी बचत गटाची, महानगरपालिका आणि उजास, तर दर महिन्याला जे कच्चं मटेरियल आहे ते यांच्याकडून दिलं जाणार होतं आणि त्याचं मार्केटिंगही उजास करणार होतं आणि आपण हे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करणार होतो. त्यांनी फक्त यायचं, त्यांचं लेबर म्हणजे वेळ द्यायचा, काम करायचं आणि निघून जायचं आणि आलेला फायदा पूर्णपणे त्यांना द्यायचा. पण एक दोन तीन महिन्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की यांचा सपोर्ट आहे तोपर्यंतच हे चालेल.
आज पत्रकार परिषद काय म्हणून आयोजित करण्यात आली?
आज आपण आपल्या उजासला, म्हणजे आदित्य बिर्लाचं जे प्रोजेक्ट आहे उजास, आणि जे आपण कापडी पॅड बनवतो आहे त्या प्रोजेक्टला जवळजवळ एक वर्ष पूर्ण झालं होतं, त्याचा वर्धापन दिन होता. आणि त्यांनी जर आपण प्रेस कॉन्फरन्स याच्यासाठी बोलवलेली की जेणेकरून हे प्रोडक्ट हे वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टमध्ये जाईल, त्याचं मार्केटिंग होईल, इकडच्या महिलांनी महिलांसाठी बनवलेलं जे प्रोडक्ट आहे त्याचा फायदा या महिलांना होईल, सगळ्यांना याची जनजागृती होईल की आपण कसा कापडी पॅड रियुजेबल जो रसायनमुक्त आहे तो वापरला पाहिजे आणि याचं मार्केटिंग खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. याच्यासाठी आपण एक अवेअरनेस म्हणून हा एक कॉन्फरन्सला बोलवलेला.
किती महिला अंतर्गत काम करतात?
सर, जवळजवळ आपल्याकडे आता वीस ते पंचवीस महिला आहेत की ज्या इथे येऊन काम करतात, ज्या कापडी पॅड बनवतात आणि त्या इतर महिला ज्या आहेत ज्या इकडे काम करत नाहीत पण याच प्रोजेक्टला सपोर्ट करून मार्केटिंगचं काम करतात. तर अशा जवळजवळ वीस ते पंचवीस महिलांचं इन्कम हे इन्क्रीज झालेलं आहे या प्रोजेक्टच्या माध्यमातून.
याचा कपडा कुठून वापरला, कुठून मागवला येतो?
याचा कपडा आपण उदयपूरमधून मागवतो, कारण की जो कपडा आपल्याला इथे लागतो म्हणजे जो कॉटनचा, प्युअर कॉटनचा कपडा आहे जो आपल्याला लागतो, आतमधलं जे मटेरियल आहे, जे एका पीएच व्हॅल्यूचं मटेरियल असायला पाहिजे होतं, ते आपल्याला उदयपूरमधून आपण सिलेक्ट केलं होतं आणि आपण तिथून ते मागवलं जातं.
काय नाव मॅडम आपलं?
माझं नाव पूनम पाटकर, मी उजास या प्रोजेक्टला हेड करते आहे.